नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjali creation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी हनुमान जयंतीनिमित्त हनुमंतरायाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. नाही मागत धन दौलत मुखी हरिनाम, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. हो तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. नाही मागत धन दौलत मुखी हरिनाम, नाही मागत धन दौलत मुखी हरिनाम. तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. हो तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. माता अंजनीच्या सुता चिरंजीव हनुमंता, माता अंजनीच्या सुता चिरंजीव हनुमंता, तुझ्या चरणी ठेवून माथा, तुझ्या चरणी ठेवून माथा वाकवितो मान. तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. हो तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. एक वाणी एक वचनी याची सीता नेली कोणी, एक वाणी एक वचनी याची सीता नेली कोणी. सीता माई तुझ्यासाठी हिंडतो रानोरान, सीता माई तुझ्यासाठी हिंडतो रानोरान. तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान.
हो तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. वृक्षावरी रामदूत अंगुठी फेकली हातात. वृक्षावरी रामदूत अंगुठी फेकली हातात. सीतामाई प्रसन्न होऊन दिले वरदान. सीतामाई प्रसन्न होऊन दिले वरदान. तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. हो तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. लंका याने जाळी येली कीर्ती अमर जाहली. लंका याने जाळी येली कीर्ती अमर जाहली. रावणाच्या सभेमध्ये करतो अपमान. रावणाच्या सभेमध्ये करतो अपमान. तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. हो तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. नाही मागत धन दौलत मुखी हरिनाम. नाही मागत धन दौलत मुखी हरिनाम. तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. हो तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा, तुझ्या दारी उभा हनुमान. धन्यवाद.